चला तर मित्रांनो, बघू पुढील प्रश्न. हिंमतरावांनी आपल्या शेताच्या एक छेद दोन भागामध्ये भुईमुग लावला लावला व एक छेद चार भागामध्ये हरभरा लावला व उरलेल्या म्हणजे उरलेल्या अठरा एकर शेतामध्ये बाजरी लावली, तर हिंमतरावाचे एकूण किती एकर शेत असेल? तर बघा, चला मित्रांनो, एकदम हा प्रश्न एकदम सोपा आहे. बघा कसं सोडवायचा. हिंमतरावांनी आपल्या शेताच्या एक छेद दोन भागामध्ये एक छेद दोन भागामध्ये भुईमुग लावला आणि एक छेद चार भागामध्ये हरभरा लावला आणि एकूण एकर किती शेत त्याचं, उरलेलं शेत किती आहे? अठरा एकर. हे समोर घ्यायचं अठरा एकर. आता तुम्हाला माहिती आहे, अशी इक्वेशन म्हणल्यानंतर एक तर अपूर्णांक सारखा करावा लागतो, नाही तर मग तिरकस गुणाकार करा. बघा मग चार एक चार प्लसची प्लस तसंच घ्यायचं, बे एक बे भागीला ह्या दोन्हीचा गुणाकार करायचा, ह्या दोन्हीचा गुणाकार करायचा, चार दोन्ही आठ बरोबर अठरा. आता इथे किती, चार आणि दोन किती झाले? सहा भागीला आठ बरोबर अठरा. आता ह्या आठमधून हे सहा गेले, किती उरतात, म्हणजे किती भाग झाले ते सहा भाग झालेत. मग किती भाग उरले आपले? दोन भाग उरले, म्हणून दोन भागीला आठ बरोबर अठरा. आता या ठिकाणी होणार तुमचा तिरकस गुणाकार, मग इथे किती उरणार? दोन बरोबर अठरा. हे इकडं त्याला भागीला आहे, इकडे दोन त्याला गुणाकारात होणार, हे अठरा. आता हे दोन्हीकडे भागाकार गुणाकारात आहे, हे इकडून जाऊन त्याला भागाकारात होणार, हे दोन त्याला इथे येणार भागाकारात. मग आता भाग द्या, बे एक बे, बे चोक आठ, अठरा चोक बहात्तर, म्हणजे हिंमतरावाचा एकूण बहात्तर एकर शेत आहे. हे ऑप्शन क्रमांक चार. विद्यार्थी मित्र, हा प्रश्न जर तुम्हाला समजला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.